रामकृष्ण हरी. माझे नाव हरिभक्तपरायण कुमारी पूजाताई कुंभार. मी खूप साधी आहे. मला जास्त मित्रमैत्रिणी नाहीत. जर कोण माझा मित्र असेल तर तो म्हणजे माझा सखा पांडुरंग आहे. तर मी कीर्तन करत असताना जो काही माझा अनुभव असेल, माझं सुख असेल, दुःख असेल, जर मी कोणाला सांगत असेल तर तो म्हणजे माझा सखा पांडुरंग. क्षमाशस्त्र जया नराची हाती,
क्षमाशस्त्र जया नराची हाती,
क्षमाशस्त्र जया नराची हाती,
क्षमाशस्त्र जया नराची हाती,
दृष्टतया प्रती काय करी. जगद्गुरु तुकोबाराय ह्या अभंगातून आपल्याला उपदेश करतायत. क्षमाशस्त्र जर मनुष्याने आपल्या हातामध्ये जर धारण केलं ना, तर कितीही दृष्टाधिक दृष्टी, किती व्यक्ती जरी क्रोधी असला, तुम्हाला शरण येईल आणि तुमची क्षमा मागेल.
पूजाताई, आपण क्षमा या विषयाला समोर ठेवून जे कीर्तन केलं आणि एकदम थेट ज्याला म्हणतात, महाबळेश्वर बघायचंय तर पाचगणीत वेळ नाही घालवायचा, तसं तुम्ही त्या अभंगाचा भाव जर बघितला तर तिथं थेट गेला.
वा.
धन्यवाद.
कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार? सोमवार ते शनिवार सकाळी आठ वाजता सोनी मराठीवर.